जगाला हादरा देणाऱ्या Donald Trump यांनाच मोठा धक्का बसलाय. अमेरिकेत शटडाऊनला सुरुवात झाली आहे. निधी विधेयक मंजूर न झाल्यानं सरकारी कामकाज ठप्प झालंय. शटडाऊनमुळे सरकारी कामकाजावर गंभीर परिणाम झालाय. मात्र याचा मोठा फटका सर्वसामान्य जनता त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्यांना बसलाय. कामच थांबल्यानं लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन मिळणार नाहीये, तर अत्यावश्यक सेवा वगळता सरकारी कार्यालय बंद राहतील. शटडाऊन अधिक काळ सुरू राहिलं तर शेअर बाजारावर त्याचबरोबर हवाई प्रवासावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. ट्रम्प यांच्या कारकिर्दीतलं हे दुसरं शटडाऊन आहे. 2018 मध्ये ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात 34 दिवस शटडाऊन झालं होतं. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत चार्टर्ड अकाउंटंट शंतनू बागवें आहेत. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर.
नमस्कार.
जगातला हादरवणाऱ्या सर ट्रम्प यांच्यावर, अमेरिकेवर आता वादळ घोंगावत आहे. नेमकं शटडाऊन काय आहे हे मला आधी समजावून घ्यायचं आहे.
मुळात आपण शटडाऊन जर का म्हटलं तर असं आहे की अमेरिकेत देखील त्यांची जी सरकारी खाती आहेत, तर सरकारी ज्या त्यांच्या यंत्रणा आहेत, ती जी डिपार्टमेंट्स आहेत, त्यांना चालवण्यासाठी जो निधी लागतो ते अमेरिकेचं सरकार मान्य करतं की आपला एवढा निधी ह्यांना देण्यात येतो. तर पॉलिटिकल इन्स्टेबिलिटीमध्ये सध्या जी सरकारमध्ये ट्रम्पच्या जे काही पॉलिटिकल धोरणं आहेत सध्या, त्याच्यामुळे त्यांची जी इंटरनल पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी आहे, त्याच्यामुळे त्यांच्या संसदेमध्ये जेव्हा त्यांची सरकारी यंत्रणा चालवण्यासाठी निधी मंजूर होत नाही, तेव्हा तिकडच्या ज्या यंत्रणा असतात, म्हणजे अत्यावश्यक सेवा सोडल्या तर बाकीचे जे सरकारी कर्मचारी आहेत, बाकीचे जे डिपार्टमेंट आहेत, त्यांना निधीच मिळत नाही. निधी न मिळाल्याने अर्थात असं होतं की आता त्यांना पगार नाही मिळणार, म्हणून तिकडे कम्प्लीट शटडाऊन म्हटलं जातं, की म्हणजे अत्यावश्यक सेवा सोडल्या तर बाकीच्या सरकारी यंत्रणा निधी नसल्यामुळे ठप्प होतात. याला आपण एक शटडाऊन म्हणू शकतो की ते जे आता तिथे सुरू झालंय. आणि हे कधी कधी काही छोट्या कार्यकाळासाठी असतं तर कधी जास्त वेळ सुरू राहतं. पण मुळात शटडाऊन म्हणजे की पैसे न मिळाल्याने तिकडची सरकारी यंत्रणा आता चालू नाही शकणार, कारण की काही त्यांचे इंटरनल पॉलिटिकल स्टेबिलिटीमध्ये त्यांच्या संसदेत त्यांनी ही यंत्रणा चालवायला जो निधी लागणार आहे त्याला मंजुरी दिली नाही.
निश्चितच सर, आपण आता सांगितलं की अत्यावश्यक सेवा वगळता सरकारी कार्यालय बंद राहतील, मग याचा थेट जो परिणाम होणार आहे नेमका तो कोणकोणत्या क्षेत्रांवर होईल?
मुळात आता जर का आपण भारताच्या दृष्टीने जर का याचा विचार केला, अर्थातच अमेरिकेच्या दृष्टीने म्हटलं तर अमेरिकेच्या ओव्हरऑलच अर्थव्यवस्थेला याचा इम्पॅक्ट पडणार आहे, कारण की काय त्यांच्या यंत्रणा ठप्प झाल्या. आता त्याचा इम्पॅक्ट अमेरिकेवरती किती आहे, तर याची डिपेंडन्सी आहे की हे शटडाऊन किती काळ चालतंय, की काही दिवस चालतंय, काही आठवडे चालतंय, की त्याहून जास्त वेळ चालतंय. भारतावरती जर का आपण विचार केला तर अगदी शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने आपण विचार केला तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतातल्या ज्या IT companies आहेत किंवा BPOज आहेत यांचे बऱ्यापैकी क्लायंट्स हे अमेरिकेतले आहेत. आणि त्यात पण आपण जर का नीट बघितलं तर अमेरिकेतले ज्या सरकारी यंत्रणा आहेत, सरकारी डिपार्टमेंट्स आहेत, काही सरकारी संस्था आहेत ज्यांचे कॉन्ट्रॅक्ट इंडियन IT कंपनीजना मिळालेले आहेत. तर अर्थातच की जर का तिकडच्या सरकारी संस्थांना आणि डिपार्टमेंट्सना निधी नसेल तर हे जे IT contract आपल्या भारतीय कंपन्यांना मिळालेले आहेत ते देखील ठप्प होतील, त्यांची बिल्स क्लिअर नाही होणार. तर भारताच्या दृष्टीने इमिडिएट इम्पॅक्ट पकडला तर IT sector ज्याचे बऱ्यापैकी डिपेंडन्सी आपली US वरती आहे त्याच्यावरती दिसेल आपल्याला.
निश्चितच सर, अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर याचा किती मोठा ताण पडू शकतो?
अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवरती जर का आपण बघितलं तर साधारण आपण अगदी छोटी गोष्ट म्हटली की एक पर्यटन म्हटलं तर अमेरिकेतले काही झूज आहेत, एंटरटेनमेंट पार्क्स आहेत, काही अशा पर्यटन स्थळ आहेत की जी सरकार मॅनेज करतं. आता अर्थातच की ही जी सगळी पर्यटन स्थळं असतील त्याची जी सरकारी यंत्रणा आहेत की हे जे सगळं मॅनेज करते त्यांचं शटडाऊनमुळे ते आता ऑपरेशनल नसतील. तर तुम्ही कन्सिडर कराल तर ओव्हरऑल अमेरिकेमधल्या बऱ्यापैकी गोष्टी किंवा व्हिसा प्रोसेस आपण जर का दुसरं एक्झाम्पल घेतलं तर व्हिसा प्रोसेस पण तिकडच्या सरकारी यंत्रणेवरती डिपेंडंट आहे. तर ओव्हरऑलच आपण पकडलं की जो बॅकबोन आहे ओव्हरऑल व्हिसा प्रोसेसेसचा, पर्यटनाचा, तर ह्या सगळ्या दृष्टीने या शटडाऊनमुळे त्या व्यवस्था ठप्प होतील. दुसऱ्या बाजूला जर का आपण बघितलं तर ओव्हरऑलच हे शटडाऊन झालं काय की त्यांचे इंटरनल पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी आहे, तर याच्यामुळे ह्याचा शेअर बाजारावर देखील अमेरिकेचा परिणाम होऊ शकतो. कारण की हे सिग्निफाय करतं की अमेरिकेमध्ये सध्या जे पॉलिटिकल ॲटमॉस्फिअर आहे ते स्टेबल नाहीये. तर अर्थातच जर का पॉलिटिकल ॲटमॉस्फिअर स्टेबल नाहीये तर त्याचा अर्थव्यवस्थेवरती, तिकडच्या पॉलिसीजवरती आणि तिकडच्या इंडस्ट्रीजवरती नक्कीच इम्पॅक्ट पडणार. सो अमेरिकेवरती ह्याचा इम्पॅक्ट शेअर बाजारावरती होऊ शकतो, US डॉलरच्या किमतीवरती याचा परिणाम होऊ शकतो आणि अर्थातच इंटरनल यंत्रणा ऑपरेशनली ज्या ठप्प होतील तो ऑपरेशनल इम्पॅक्ट तर आहेच अमेरिकेवर.
मग हा जो शटडाऊन आहे तो आणखी किती दिवस चालू शकतो याचा काय नेमका अंदाज?
आता ह्याचा अंदाज असा नाही. आता मागचं जसं तुम्ही म्हणाल की मागील शटडाऊन हा 34 दिवस चालला, तर तसाच आता इंटरनली त्यांच्या पॉलिटिकल सिस्टीम्स कधी एकत्र येत आहेत, कधी हा निधी मंजूर करता येत ह्याच्यावरती डिपेंडंट आहे. आयडियली शटडाऊन जास्त चालला नाही पाहिजे, कारण की अमेरिकेसाठी हे खूपच गरजेचं आहे की त्यांनी आत्ता ह्या सगळ्या गोष्टी रिझॉल्व्ह करून त्यांच्या यंत्रणा आधी पूर्ववत कराव्यात. जर का ते नाही केलं तर अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवरती याचा मोठा इम्पॅक्ट असणार आहे.
सर, आणखी एक महत्वाचं म्हणजे हवाई क्षेत्रावर किंवा वाहतुकीवर या सगळ्याचा काही परिणाम होईल का किंवा कसा परिणाम होईल?
आपण हवाई क्षेत्रावरती किंवा वाहतुकीवरती जर का म्हटलं तर मी जसं म्हटलं की अमेरिकेमध्ये जे इमिग्रेशन होतं, तर सुरुवात अमेरिकेमधल्या कुठल्याही एखाद्या पर्यटकाची किंवा एखादा माणूस जो कामासाठी अमेरिकेत जातो त्याची सुरुवात एअरपोर्टवरती लँड केल्या केल्या जी होते, त्याचा जो पहिला पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट जो असतो तो आहे इमिग्रेशन. आता इमिग्रेशन सिस्टीमच अख्खी सरकारी यंत्रणा आहे. आपल्याला व्हिसा मान्य करणार, इव्हन आपण तिकडे जायच्या आधी आपल्याला जी व्हिसा प्रोसेस करायची आहे ती सगळी यंत्रणा सरकारी आहे. आता ह्या सगळ्या यंत्रणा ठप्प होणार आहेत. तर ओव्हरऑलच आपण कन्सिडर करू की हवाई यंत्रणेवरती जर का कोणाला व्हिसा नाही मिळत आहेत किंवा तिकडे गेल्यानंतर इमिग्रेशनचे इश्यूज आहेत, तर याचाच अर्थ की जे पर्यटक किंवा जी माणसं अमेरिकेत उद्योगधंद्यासाठी किंवा काही बिझनेसच्या मीटिंगसाठी जायचा प्लॅन करत असतील आता, तर साहजिक आहे की ते तिकीट जे बुकिंग्स असतील ते सगळ्या हवाई यंत्रणेचे कमी होणार. सो हवाई यंत्रणेवरती बुकिंग्स कमी झाल्याने त्यांच्या पण ओव्हरऑल फायनान्शियल स्टेबिलिटीवरती इम्पॅक्ट होऊ शकतो.
निश्चितच सर, त्यामुळे जगाला हादरवणाऱ्या अमेरिकेलाच आता स्वतःला धक्का बसलाय असं म्हणावं लागेल. धन्यवाद शांतनू सर, आपण सगळी सविस्तर माहिती अतिशय सोप्या शब्दात आम्हाला सांगितली त्याबद्दल आभार.
Thank you.